अमळनेर तालुक्यात पांझरा नदीला पूर आल्याने नदीपात्रात कोणी जाऊ नये अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. तरीही काही जण सूचनेकडे दुर्लक्ष करत आहेत. अशातच बोदर्डे गावाजवळ चोंदी परिसरात संजय भील हा तरुण मंगळवारी मासे पकडायला गेला होता. नंतर तो पुराच्या पाण्यात पात्रामध्ये अडकून गेला. त्याला काढायला काशीनाथ भील हा दुसरा तरुण गेला होता. मात्र नदीला पूर आलेला असल्याने तोही नदीपात्रात अडकून पडला. अमळनेर प्रांताधिकारी महादेव खेडकर यांनी धुळे येथील SDRF पथक पाचारण केले. मात्र तोवर बोदर्डे गावाच्या पोलीस पाटील गायत्री चौधरी यांनी उमेश कोळी, दादू भील, सागर भील, समाधान भील या पट्टीच्या पोहणाऱ्यांना बोलावले. त्यांच्या मदतीने अडकलेल्या तरुणांना बाहेर काढण्यात आले. केसरीराज Live, Jalgaon.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केशरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.